बाप्पाची मूर्ती खरेदीसाठी मूर्ती कारखान्यावर गणेश मंडळाची लगबग सुरू. येत्या 15 दिवसात 27 ऑगस्ट रोजी गणरायाची स्थापना होत असून त्या अनुषंगाने मूर्ती कारखान्यात मूर्ती खरेदीसाठी गणेश मंडळाची लगबग सुरू झाली आहे. गणेश मंडळामार्फत आपल्या पसंतीची मूर्ती बुकिंग केली जात आहे. मंडळामार्फत बुकिंग केलेली बाप्पाची मूर्ती वेळेवर पूर्ण होऊन वाजत गाजत बाप्पाला घेऊन जाण्यासाठी मंडळ उत्सुक आहेत. सध्या गणपती बाप्पाची मूर्तीवर मूर्तिकार मार्फत शेवटचा हात फेरला जात आहे. यावर्षी महाकाल भोलेनाथच्या रूपात बाप्पाची मूर्तीला गणेश मंडळामार्फत पसंती करण्यात येत आहे. Nandurbar जिल्ह्यातून गुजरात, मध्य प्रदेश या राज्यातून 20 ते 30 फुटाची मूर्ती खरेदीसाठी अधिक मागणी आहे. तर Nandurbar जिल्ह्यातील काही गणेश मंडळांनी आतापासूनच बाप्पाच्या आगमनाची तयारी करण्यास सुरुवात केली आहे. त्यात मंडप उभारणी, साऊंड सिस्टीम, वेगवेगळे देखावा यांची जय्यत तयारी करण्यात येत आहे.
आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन अवघ्या काही 15 ते 17 दिवसाला येऊन ठेपलेलं आहे. येत्या 27 ऑगस्टला गणरायाची मूर्तीची स्थापना होणार आहे. त्या अनुषंगाने आपण आज आलेलो आहोत काही गणरायाच्या मूर्तीच्या कारखान्यात. आपण बघू शकतात की जे कारागीर आहेत ते आपला शेवटचा हात फिरवताना दिसत आहेत. यावर्षी अनेक गणपती युवक मंडळांकडनं ज्या गणरायाच्या मूर्त्या आहेत त्या एक महिना अगोदरच बुकिंग करण्याचं आले आहे. त्या अनुषंगाने जे आपण बघू शकतात कारखान्यात 10 ते 20 ते 30-30 फुटांपर्यंत मूर्त्या ह्या बुकिंग केलेल्या गेलेल्या आहेत गणेश मंडळामार्फत. तर यावर्षीही भोलेनाथ यांच्या स्वरूपाचे मूर्तीला पसंती यावर्षी देण्यात आलेले आहे युवक मंडळामार्फत. तर आपण बघू शकतात की जे गणरायाच्या मूर्तीचे कारागीर आहेत ते युद्ध पातळीवर काम करताना आपल्याला दिसत आहेत की जेणेकरून जे गणेश मंडळ आहेत त्यांना लवकरात लवकर मूर्ती मिळावी आणि त्यांनी वेळेवर स्थापना करावी. बघू शकतात की ते काम जलद गतीने कसं होईल याच्याकडे कारखानेदार आहे त्यांचं लक्ष लागून आहे. आपल्यासोबत आहेत जे मूर्ती कारखानदार आहेत ते आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू. आपलं नाव काय?
माझं नाव मनीषा रमेश पाटील.
तर मागच्या वर्षीपेक्षा आज या वर्षी काय मूर्तीची मागणी कशा प्रकारे?
मागणी तर व्यवस्थितच होती, पण आता पावसामुळे थोडा लोकांचा उत्साह कमी वाटत आहे.
तरी गणेश मंडळामार्फत कुठल्या देखावाची मूर्तीला जास्त मागणी करण्यात आली आहे?
ह्या वर्षी म्हणजे भोले नंदीवाला जास्त चालू आहे.
नंदीवाला.
हो, महाकालला जास्त मागणी येते.
किती फुटापर्यंत तरी?
तरी 1 फुटापासून 15 फुटापर्यंत आमच्याकडे चालू आहे.
चालू आहे.
हो.
तरी आपल्याकडे आतापर्यंत किती मंडळे बुकिंग करून गेले असतील अंदाजे?
हा, तरी साधारणतः आमच्याकडे मोठी जरी धरली 10 ते 12 फूटपर्यंत तर 101 मंडळ राहायचे, पण यावेळेस थोडं 50% बुकिंग वाढ झालेली आहे. आता सगळ्याच गोष्टींमध्ये जे काही कलर वगैरे येतात ते सगळंच वाढ झालेली आहे. याचे हो, त्याच्या हिशोबाने कस्टमरांनी समजून घ्यायचं बुवा, यावेळेस थोडंसं हे करायचं, असं सगळ्याच गोष्टी वाढलेल्या आहेत.
तर कलर पण वाढलेला आहे. यांनी सांगितलंय की जे साहित्य आहेत
हो, जे मटेरियल आहे ते हो.
गणपतीसाठी लागणारे ते साहित्याचे भाव वाढल्याने मूर्तींचे भावही वाढतील. त्या अनुषंगाने येणारे जे भाविक आहेत त्यांनी समजून घेणे गरजेचे आहे असं त्यांची मागणी आहे.